दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses B Com, B Com with banking and insurance, B S C I T आणि B S C computer science. आमची वैशिष्ट्ये: शंभर टक्के निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि शंभर टक्के प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क एक्याण्णव अठ्ठावन्न सत्त्याण्णव सोळा सत्याऐंशी.
उद्या संपूर्ण देशभर रक्षाबंधनाचा सण उत्साहात साजरा केला जाईल. योगायोगाने याच दिवशी आकाशातील चंद्रही सर्वात मोठा आणि अधिक तेजस्वी दिसणार आहे. याला सुपर ब्लू मून असं म्हटलं जातं. यालाच स्टर्जन मून असंही म्हटलं जातं. आकाशात चंद्राचे हे मनोहारी रूप पाहणे म्हणजे सर्वांसाठी अनोखी पर्वणी ठरणार आहे. चंद्राची पृथ्वीभोवतीची भ्रमणकक्षा लंबवर्तुळाकार असल्यानं पृथ्वी व चंद्र अंतर कमी अधिक होत असतं. नेहमी हे अंतर सरासरी तीन लाख पंच्याहत्तर हजार किलोमीटर असतं. या श्रावणी पौर्णिमेला चंद्र मकर राशीतील श्रवण या नक्षत्राजवळ रात्रभर आपल्याला पाहता येईल. ब्लू मून ही एक खगोलीय घटना आहे. जेव्हा एकाच महिन्यात दोन पौर्णिमा असतात तेव्हा दुसऱ्या पौर्णिमेला किंवा एका हंगामात चार पौर्णिमा असतात तेव्हा तिसऱ्या पौर्णिमेला ब्लू मून असं म्हणतात. जेव्हा चंद्र त्याच्या कक्षेत पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो तेव्हा त्याला सुपर मून असं म्हटलं जातं. या स्थितीत चंद्र सामान्य पौर्णिमेच्या चंद्रापेक्षा चौदा टक्के मोठा आणि तीस टक्के अधिक तेजस्वी दिसतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला.